राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला मग आज नवीन ठिकाणी दौरा वाढीव करण्याचे नियोजन आहे बरं का, माझं काय विषय नाही. तर चला मग आपण जाऊ भेटू मेन पॉईंटला.
आज विषय असा झालेला आहे गाईज की मस्ती जिरवायची ठरवलेलं आहे आम्ही बरं का. रस्ता तिकडं आहे, पोलीस काय जाऊ दे नाही ती. ह्यो रस्ता शोधलाय आम्ही.
Offroading
म्हणजे
four by four off roading.
माझं काय म्हणायचं पाण्यात तू का चुकी रस्त्यात चाललाय, येडा झाला काय
इकडून रोड आहे. आता कोणी पुढे गेलं
भावानो? इथं बोगदं पडले बरं का, पाय गेला फिरा म्हणजे
गेलं पाहिजे. अरे इकडून चला की इकडून.
इकडून चला, उगं शानपण करू नका, चला. ते सुरशाच पोर म्हणजे मला बाय किस्सा होणे म्हणजे विषय हार्ड होईल.
ते कोणता बॉयज रे ते पिक्चर?
रोहित भाई आणलेला आहे मी संग.
अरे नाही लावलं पुढे.
गाईज तुम्हाला बघायचा आहे किस्सा, एवढं चढून आलो डायरेक्ट तिरक. तिथं प्रॉपरच्या माणसांना वाट सांगितली बरं का. आता ही
सांगितले खरं.
सांगितली खरं,
वाट सांगितले पण आम्हाला गॅरंटी नाही.
देवाच्या देवाच्या भरोश्यावर आलोय.
राम भरोसा.
चला
तर मंडळी, आपला नानेमाची वॉटरफॉलचा ट्रेक आपण चुकीच्या पद्धतीने अ, केलेला आहे आणि या ठिकाणी आपण कोणत्या तरी जागेला पोहोचलोय.
रस्ता आहे का ते दुसरीकडे आहे.
आपण बघू शकता.
पोलिस जर गावात दिसली ना, पोलिसांना जर दिसलो आपण कार्यक्रमच आहे.
ही बघा कशी पोरं सगळी दमले ती.
कंटिन्यू
ही हिकडला डोंगर चढून आपण इथं वर पठारावर येऊन बसलोय.
रस्ता ह्या साईडला नाही.
ही आपल्याला इकडं पार्किंग दिसते, तिथं तुम्हाला नाही दिसणार, पण इकडं जायचंय आपल्याला.
नाही नाही पण निघत ट्रेक कसं झाला विचार एकदा पाहुणे नवीन
पाहिलं तर पद्धत
हा ट्रे ट्रेक कसा झाला सांगा.
पाहुणे आहे ते.
पाहुणे सांगा, ट्रेक कसा झाला, तुम्हाला आवडला का नाही सांगा.
एक नंबर एक झाला.
क्वालिटी क्वांटिटी सांगा फक्त.
क्वालिटी नंबर एक आहे, क्वांटिटी आमची आठ आहे.
हा.
परत परत यायलाच लागतंय.
खोटं नाही बोलायचं, खोटं नाही, खोटं.
रस्त्यानं परत जायचं नाही दुसऱ्या.
आव कुठून खोट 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 बोलायचं नाही.
केळवडे गाव आहे बरं का
कॉलेजला फेमस करतो.
ये काय बा, पुणे
आपल्या नवीन अध्यक्ष.
हे काय नवीन आमच्यासाठी होय. रोहित भिंगारे, बोसेगावचे युवा शे
कसं वाटतंय आज?
आमची जिरली,
मेंबर आहे मेंबर या वर्षी जिल्हा परिषद
युवा मेंबर.
अपेक्षा नव्हती एवढी आमची फाटेल.
बाबा करायचा आहे, पण
आमची जिरली.
आम्ही व्यवस्थित वर आलोय,
अभिमान वाटेल
हा, न पडता न पडता.
वर आलोय.
थोडा अभिमान वाटेल ते आपण थोडी फाटेल पण थोडा अभिमान वाटेल.
चला मंडळी, चुकीच्या शब्दांचा वापर होत असल्यामुळे आपण अं, पुढच्या ठिकाणी आपण व्हिडिओ काढूया. चला बघत राहा एबीपी माझा. सॉरी.
सूत्रानुसार आम्हाला असं कळलेलं आहे आणखी पंचवीस मिनिटं चालायचं आहे.
काय उलदी पब्लिक.
तर दीड तास झाला चालतोय बरं का. रस्ता तिकडून होता, पोलिसांनी जाऊ दिला नाही.
कसं आहे कसं आहे धबधबा?
पण नाद पुरा करायचा सवय आहे आम्हाला, जिरवून घ्यायची. पण पर्णिकात एवढी पळापळ चालू आहे ना पर्णिकेची की कधी त्याला धबधब्यापिशी आवडते, धबधब्यापिशी. पर्णिकेत पर्णिकेत बांबावला गेलेला आहे. काय का
ए, वाघ आहे, वाघ.
ठिकाणी जंगली प्राण्यांचं आगमन झालेलं आहे, आपण बघू शकता. वान नाही पण गुण लागलेला आहे सगळ्यांना. कावळ्याचं दमदार आगमन.
चंगळ्या बोले, हे एक जण मला चांगल्या बोले, सगळे बोला मग.
या ठिकाणी चुकीच्या रस्त्याने आपण बरोबर रस्त्यावर आलोय. ऑफ रोडिंग करून
off riding off riding करून ऑफ रायडिंगला आलो.
off ऑफ रायडिंग करून आपण ऑफ ट्रेकिंग केलेली आहे आज. आज आपण ऑफ ट्रेकिंग केलेली आहे, कारण जो ट्रेक होता तो मार्ग आपण वापरलेला नाही.
अरे ऑफ रोडिंग बी केली की थोडी. का कारण सांगतो, कारण सांगतो.
कारण सांगितलं असतं पण आधीच लयदा सांगितलंय. तुम्ही म्हणसाल ती तुम्ही म्हणसाल
पोलिसांनाच ब्लॉग बघावं म्हणजे मी लागलं होय. आवाज आला, आवाज आला, चला
याला तर आवाजच येतोय, तुला भिजवायचा आहे लवकर चल.
जवळ आलंय, जवळ आलंय, उशीर राहिलंय.
तर मंडळी, आपण मागच्या व्लॉग मध्ये सांगितलं होतं काही जणांनी प्लॅन कॅन्सल केला, तर आपण त्यांची भेट घेणार आहोत.
हम्म
प्लॅन प्लॅन ज्यांनी कॅन्सल केला, पहिले मेंबर युवराज पाटील,
हा
हा
शिवराज पाटलांनी काय केलं?
दुसरे दुसरे मेंबर शुभम बनसोडे, नाही
हा हा येस.
कमबॅक केलता भाई, एकट्याने कमबॅक केलता, एकट्याने कमबॅक.
यांनी यांनी उपस्थिती दर्शवली होती. तिसरे मेंबर निखिल भरणे. या सर्वांनी आपली अनुपस्थिती दाखवली होती, पण बागेची साथ म्हणता आजच्या ट्रेकमध्ये ते सामील झालेले आहेत आणि आपण त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करूयात, अभिनंदन करूयात त्यांचे. चला आपण आलोय आणि असं दाखवावं लागतं बघा, ही जी दिसतंय का ना तुम्हाला, ते असं दाखवावं लागतंय, नुसतं म्हणून काय उपयोग नाही.
तर मंडळी बघून डोळ्याचं पारणं पिकलं, लय विषय हार्ड. फ्लो एवढा बेकार आहे ना, तिथं नाटकं करायची नाही, ते आगाऊपणा करायचा नाही. हा बा हे फ्लो कुत्र्यागत फ्लो होत आहे. तसं आम्ही लांब आहे बरं का, काय विषय नाही. बेकार विषय.
राईट, विषय हार्ड. आता मेन रोड आहे तर पुढे आलोय बरं का, मागणं बी गँग यायला लागली या. तर चला आता निघू आपल्या गँगकडे, म्हणजे आपल्या गाड्यांकडे. तर परतीचा प्रवास आपला चालू झालेला आहे, कारण का लांब आहे. तिथनं मेन पॉईंटला जाऊन तिथनं दोन किलो किलोमीटर खाली जायचं आणखी. आम्ही होतो तेव्हा आम्हाला वर सोडलं नाही, आणि आम्ही वर आल्यावर परत वर सोडले त्यांना पोलिसांनी. शाळा वर सगळी शाळा आहे. पण काय म्हणणं आहे तुझ्या याच्यावर?
जिथं आम्ही तिथं काय ना काय थोडं स्थायिक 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 लोकांनी आपल्याला मदत केली, त्यामुळे आपण वरतीपर्यंत पोहोचलोय.
ते आपल्याला माहित नव्हतं ते फक्त स्थानिक लोकांना. त्याच्या माहितीनुसार आम्ही इथं फक्त पोलीस.
बालाजीचं नाव होतं त्यांचं, चांगली ओळख निघली त्यांची वेल्ह्यामधून.
हम्म मग काय वैसले म्हणजे आम्हाला पावलेच गाव होय.
त्यांनी खूप मदत केलेली आहे आम्हाला. पूर्ण रस्त्यापर्यंत येऊन त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि लई शुद्ध भाषा झाली.
मग काय मला बघवन आता कस तर व्हायला लागलं, त्यामुळे त्यामुळे चला आता खाली डायरेक्ट गाडीपाशी गेल्यावर.
माझी मलाच काहीतरी वाटायला लागलं, त्यामुळं
Bye bye. काय गँग आपले आपले निवांत बसलेले. ध्रुव काय झालं?
हा, काय नाही उतरले.
टेम्पोनं जायचं ना पण टेम्पोच्या मालकाने रेट लय लावलाय. रेट बघूनच म्हणलं चालत जावं.
रेट बघून फाटीला चालत जाण्याची फायद्याचे.
पर्णिकेतला म्हणलं जी खाली लवकर जी आधीच उशिरा येईल ती बेल मारणार. पर्णिकेत बूट काढून तयार आहे पळायला.
नॉन स्टॉप मिळतात.
नॉनस्टॉप. रोहित मला डाऊट आहे थांब.
मला वाटतं रोहितच बिल भरणार.
मोठं पण बिल नाही भरणार. मोठ
करणार.
गाड्या नाही दुसरा हत्यार. कसं आहे कसं आहे अरे चालतंय. शुभम अरे मागा मागा मागा. पाच मिनिटात डिलिव्हरी आहे, पाच मिनिटात.
धन्यवाद धन्यवाद मंडळ आभारी आहे. आत पण चालू आता गाड्या कर विषय पंपावर लय मदत झाली बरं का, खरं सांगायचं झालं तर. होय ध्रुव कसं वाटतंय मग तुला?
एक नंबर उतारलो बरं का चालत.
मग काय नाही त्याची
आपण तिकडे गेलो तिकडे.
लय जिरली होती. ए तीन गाडी तीन गाडी या तुम्ही थांबायचं परण्या आलो गाडी घेऊन. चला
गायज आपला जायचा टाइम झाला आता. आपण गाडी काढत आहे. हे रोहित त्यांनी गाडी चालव.
ए जाऊ दे चाल.
गाईज अँड वाईज आपण आता खाली पोहोचलेलो आहे जिथं आपल्याला पोलिसांनी
काय अडवलं होतं पोलीस तिथं तिथं ओळख देऊन आलो त्याला बरं का. होय
त्यांना पण कळलं नाही आम्ही कुठनं वर गेलो आणि कुठनं खाली उतरलो.
येऊ बी कोमात होता.
तो थोडा विचारात पडला आणि असं करत करत आपण चाललोय घरच्या दिशेनं. तर चला घरी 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 जाता जाता घरी जाता जाता अजून एक दोन स्पॉट होणारच.
अरे बाबा अजून काय ते पुढे नियोजन असलं तर
याच्यात काय वादच नाही, नुसतं डोंगर दिसत आहे बघा इकडं.
Good night, bye bye, see you again.
Ram Ram भाई सारी.
Jokes apart.
English मुखडा दिखा दे रे मुखडा.
English.
इंग्लिश बोलने लगा भाई. चलो भाई. I.